अरे बापरे, केवढे खेकडे आ गए खेकडे. अरे अरे अरे,
त्या का तिथे एक उलटा पालटा पडत नाही.
हा बघूया ना ट्रिपल हुकने जमता का आज पहिल्यांदा काहीतरी. हे बघा, काल एवढा पूर आला होता, आज पाणी इकडे जमा झालंय, म्हणजे वरतून पूर आला होता इकडे. आता इथे पाणी येते, इथे मासे आलेत. विदाऊट बेट आज फिशिंग ट्राय करणार आहे आपण. हा सेटअप आहे, ट्रिपल हुक आहे आणि वरती सिंकर लावला, हेवी सिंकर. इकडे ना मासे सगळे म्हणजे गवतावर आलेत, अंडी घालण्यासाठी येतात किंवा काल पूर आला तर त्यामुळे मासे, पाणी इथं जरा भरलंय तर त्यामुळे मासे इकडे गवतावर येतात चरायला किंवा पिल्लं सोडायला वगैरे. लकड़ी मछली लग गई रे बाबा, कौन सी मछली है लेकिन वो, ए, अरे चिलापी है. लग गए रे बाबा, खाने का इंतजाम हो गया.
काय झालं तर?
ती होळी खेळता खेळता मग मी बहुतेक हिला पकडलं, धुलीवंदन खेळता खेळता पिचकारी येते ना. अरे आला, ये क्या हो गया? लोळी, लोळी को मार दी हमने गोळी. एक होती लोळी, तिला दिली आम्ही ट्रिपल हुकची गोळी. लागलो काहीतरी
हम्म. लोळी.
लोळी, हे बघा लोळी. आपण कास्ट केलं ना, म्हणजे जिकडे मासा असेल तिकडे वरती कास्ट केलं ना एकदा, तिकडनं परत रिट्रीव्ह केलं आणि मासे घाबरले ना तर खाली जात आहेत, मग आपल्याला थोडा वेळ थांबावं लागतं, मग ते असं वरती तोंड वगैरे काढतात, मग परत आपण फिशिंग करू शकतो म्हणजे तिकडे कास्ट करून. अरे चांगली साईज आली रे,
चिलापी.
साईज बघा केवढी. तिला बघ डोळा नाही एक, त्या नाही डोळा फाटला आहे तिचा बघ. अंडी आहेत का तोंडात? हा हे बघ अंडी आहेत तोंडात, दिसतील ना. हे काय पिल्लं जे सांभाळतात ना मासे, तर हे नर असतात, नर त्यांच्या तोंडामध्ये पिल्लं सांभाळतात.
सेटअप बघा, आज आपण वापरला हा डायवाचा रॉड आहे, डाय डायवा ज्युपिटर सफारी, आणि रील जी आहे ती डायवाचीच रील आहे. Riveros R R L T four thousand सिरीजची reel आहे, डायवाचीच आहे. तिचा ना स्क्रीनशॉट काढू शकताय आणि वरती दिलेल्या नंबरवर पाठवू शकताय गॅलेक्सी टॅकल शॉप, त्यांना ते तुम्हाला पूर्ण डिटेल देतील रॉडची आणि रीलची. तिकडनं तुम्ही ह्या गोष्टी मागू शकताय. खूपच मस्त फील आहे ह्या रॉडचा. अरे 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 बच्ची गया बच्ची गया.
बच्चे कसं काय काय
हम्म इथं लागलं पाठीला, जास्त काही इजा नाही झाली. हे छोटू
<laughs>
क्या कर दिया तुमने?
बरोबर मास होत नाही, त्यात जागेवर निघली.
अब क्या बोले गैया माँ को.
रे पपले
पपले
पपली बाय.
अरे आपल्याला आज आजीने बोलवलं खास खेकडे खाण्यासाठी, कारण की काल रितेशनी ना खूप मोठे मोठे खेकडे पकडले होते आणि खास ते खेकडे खाण्यासाठी आजीनी मला चाकणला बोलवलंय. ह्या रस्त्याने आपण आजीकडे चाललो होतो, तर खूपच सुंदर जागा आहे. हे बघा, इकडनं आपण असं जाणार आहे आणि वरती तिकडे मंदिर आहे, गडदुबाई याला म्हणतात. तिकडे बघा ना धबधबा आहे, काय सुंदर दिसतोय आणि त्या धबधब्याच्या खाली बरोबर मंदिर आहे.
अच्छा, अरे बापरे, केवढे हे शपथ, हे खेकडे बघ जगन, कुठे मिळाले मिळाले एवढे?
पिंजऱ्यामध्ये सापडले होते.
साईज बघा केवढी खेकड्यांची, खतरनाक साईज आहे बापरे.
हाय, मी खुशी कन्या खेकड्याचा कोरस करणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
<laughs> फोडणीसाठी वापरतो बघा दगडे, फोडणीचा दगड हे आधी पण दाखवलाय, आज परत ज्यांनी नसेल बघितलं. हा दगड ना चांगला गरम होऊन द्यायचा असतो, मस्त लाल बुंद, त्यामुळे याला आत्ताच आपण गरम गरम व्हायला ठेवूया, म्हणजे जेव्हा फोडणी द्यायची तोपर्यंत हा मस्त कडक गरम होईल. तुम्ही शिकवलेली रेसिपी मी कधी विसरू शकत नाही. भाजायला सुद्धा ना कांदे बारीक जे असतात ना, थोडीशी मीडियम साईजचे असे हे घ्या घ्यावं लागतात, नाही तर मोठे घेतले की ते भाजत नाही आतपर्यंत. क्या लाय हो ठाकूर, बाजरी?
पावसाने अशी झाली. बाजरी हिरवी असती ना तर ही लाल पडली, पाऊस पडत होता ना.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा, ही थोडी लालसर पावसामुळे झाली का?
हा, या पोरापासून अशी मोठी तशी मी शेरडा सांभाळायची, साळा नाही फिळा नाही.
लहानपणी तुम्ही मैत्रिणी वगैरे होत्या का तुमच्या, खेळायला वगैरे जायचे तुम्ही?
काय असं खेळाय आणि काय असं काय जित्रा बस शेरडा मागस.
नाही, शेरड्यांमागे जास्त वेळ जायचा. फायनली खोबरं आणि कांदा भाजून झालाय, आता बाजरी भाजून घेऊया. भावी युट्यूबर रिया, रियाचं चॅनलचं नाव काय? <laughs> कुठं पळते? रिया फार्म गर्ल हिचं पण यूट्यूब चॅनल आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा तुम्ही इथे तिचं चॅनल तुम्हाला दिसत असेल, एकदा नक्की चेक करा.
तेलामध्ये बाजरी भाजून घेते, मग ते पाट्यावर वाटून घेते.
रानभाजी आहे, साप कांदा, काय साप कांदा ना, बडदा,
हा, साप कांदा
आंबट चुक्यासारखी लागते ना. चिंच टाकले का
चिंच टाकले. काही वस्तू तयार होती पण इच्छा काहीच नाही.
त्याच्यासोबत? दुसरं काही नाही टाकू शकतो आपण. हां,
किडा मुंगी काहीच लागत नाही या भाजीला. बाजरी वाटून घेते कालवणासाठी.
मला वाटतं मी पण आता हे घेतो वळवंटा. झालं ना वाटून?
का
हे ओल्या ओल्या खोबऱ्यामध्ये नाही बनवत का आजी?
हम्म तुम्ही जमत ना.
जमतं?
हा एकच नंबर. खायला नसेल तरी चालेल, पण चहा मला हवा म्हणजे हवा. टी लवर. वाढीला लागले की बारीकच होतात. खडीमीठ, खडीमीठ घेतलंय ना हे?
हा
खोबरं ठेचलंय, त्याच्यामध्ये आता खडीमीठ घातलंय. खोबरं वाटायला जास्त वेळ लागतो का हे बाजरी? खोबरं ना
स हा कालच्याला दोन बाबा आलतं अंडी बघायला, तर तर म्हणलं आम्ही गावरान कोंबड्यासाठी आणलाय.
बाराशे रुपये, पण लय लय नाही झाले बा कोंबड्याला. कांदा मेन इन्ग्रेडियंट तुम्हाला दाखवतो बघा, ज्यामुळे ना नॉनव्हेज खूप टेस्टी बनतं. हिंबट जिरा याला म्हणतात, म्हणजे इंग्लिशमध्ये पार्सले, पार्सले लीव्स असं म्हणतात. तर हा हिंबट जिरा आहे, आता मिळत नाही म्हणजे या सीझनमध्ये, पण जेव्हा होता तेव्हा काढून आजींनी वाळून ठेवला आहे. ओला पण छान लागतो. आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी दाखवलं आहे तुम्हाला. हे बघा, हा गावरान लसूण आहे, गुलाबी गुलाबी, म्हणजे लहानच असतो, हायब्रिड असेल तो एकदम मोठा असतो. हे बघा, ही पाकळी केवढी बारीक असते ह्या लसणाची, गावरान लसणाची. कोथमीरच्या देठाची पण भाजी बनवता बरं का.
हा बनवतात ना.
मीठ टाकल्याने काय होतं म्हटलं?
वाटण लवकर वाटत.
हा का, म्हणजे ते वाटायला पण मीठ लागतं का असं?
<laughs>
अच्छा. आलं पण घातलंय, लसूण पण घातलंय, वाटण रेडी झालंय ऑलमोस्ट. थोडंसं वाटायचं बाकी. साईज बघा ह्या नांग्याची साईज.
ते कुत्र्या पडली तीच ना.
हा, अशा प्रकारे सगळ्या खेकड्यांचा मांदा काढून घ्यायचा आहे. वाटण रेडी झालंय, मांदा आपण काढून घेतलाय. आणि हे बघा खेकडे मस्त धुवून घेतलेत. नांग्याची साईज, माशा साईज बघा केवढी मा नांग्यांची, खतरनाक साईज आहे, जबरदस्त. भांडं ठेवलंय, भांडं थोडंसं ना कोरडं होऊन देऊया. हे बघा किती माशा झालेत. एवढं बस होईल तेलाची.
थांब
मोहरी, हळद, हळद, हे काय मिरची पावडर, हे गरम मसाला, कांदा लसूण मसाला,
थांबा.
मांदा, वो वाटण, खेकडे आ गए खेकडे. और ये नांगा,
बापळी ते मसाल्याचा डबा.
ही बाजरी, भाजलेली बाजरी <laughs> काय बोलतोय. खडे मीठ झाकून घ्यायचंय आणि उकळी फुटून द्यायची आहे.
पिटली.
पेटली आहे.
हा.
चितकबरा कोंबडा, याला पाईट पण म्हणू शकते. तसं मिक्स कलर असेल ना त्याला पाईट म्हणतात काहीतरी. कोंबडीला बघा शेंडी कशी आहे, तुर्रा, तुर्रा नाही ते तुर्याच्या मागे जी शेंडी ना ती.
नाही.
म्हणलं लांब
फायनली कालवण झाले, पण ह्यावेळेस कालवण झाकलं नाहीये, ओपन ठेवूनच उकळून दिलाय. असा मोठा नांगा.
हा त्याच्यासाठी तर दगड आणलं.
रिया बघ, टटाक. आधी मला रस्सा प्यायचा आहे. खूप खूप दिवसापासून इच्छा होती आजींच्या हाताचा रस्सा प्यायचा, खेकडा रस्सा.
लावायचं.
फक्त फील करा, जास्त काही मी
थांब दगडी
दग
बोलणार नाही आज. हम्म. सर्दी सरदर्द सब गायब.
भाकरी दे.
बाई फोडाय कांदा तसंच
याची सर्दी गेली नाही, याची सर्दी केवढी होती पहिले ना.
हा ना.
दे.
हम्म.
भाकरी.
हा ज्यूस याचा गरम आहे, पण त्या लगेच चटका बसेल रिया तुला. तुझा कांदा हे घे, कांदा फोडायचा. हम्म, खाऊ दे, खाऊ
बाळा तिकील पितळे ती.
आई आई लागलं
दे. ये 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 ये.
नो.
हे असं हे ना मी बघितलं नाही का, असं कुठं पण गावात वगैरे गेलं ना, भाकर अशी इथं ठेवतात, मांडीवर ठेवून खातात अशी.
मांडीवर.
हां ते काय तिने ठेवले.
हां, तेच तिला बघूनच माझ्या लक्षात आलं.
बाया तो ना ती.
हां, राहू दे राहू दे राहू दे राहू
मीठ मीठ.
तू उशिरा सुरू करत होतो.
सर्दी झाली की खेकडाचा रसा प्यावा.
हम्म. मला सर्दी नाही झाली तरी मी पितो.
ते काय ते बाट बाटली.
काय म्हणते, एक नंबर पीस आहे हा,
आई तू काय ना मग
अफलातून जरा.
फिल्टरचं पाणी चालू केलं आता.
रोज भाकर आहे का?
होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल, कारण कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आजी आहे, रितेश आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि हा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. Thanks a lot. रेसिपीला काय म्हणतात मराठीत?
कालवण
पाककृती.
आमच्या याच्यात
मग ती लई खाजवी ती.
खास खास सुटते ना तिने, त्याच्यामुळे चिंच टाकायला लागते मग चांगली.
हा का? खास कुठं सुटते? गळ्याला?
हा का?
बस गळ्याला चालेल, बाकी दुसरं कुठं नाही ना. <laughs>
केलं. सन.
नाही, असं बोल, क्रेझी अबाउट फिशिंगला सबस्क्राईब करा.
किसिंग करा, सबस्क्राईब करा.